नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील lagana ntr hoilch prem या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की बिल्डरने जीवा व नंदिनीला आनंद निवास पाडण्यासाठी दहा दिवसाची मुदत दिलेली असते. त्यानंतर आपण पाहतो वसुंधरा आणि रम्या ह्या एका हॉटेलमध्ये एका व्यक्तीला भेटायला आलेल्या असतात आणि वसुंधरा ही त्याला तिला सांगते, आपण त्याच व्यक्तीला भेटायला आलो आहोत. तेव्हा रम्या ही आश्चर्यचकित होऊन विचारते, म्हणजे तो व्यक्ती ज्याच्याशी आपण फोनवर बोललो होतो तेच. त्याच वेळेस आपण पाहतो की ती व्यक्ती त्या ठिकाणी येते आणि तेव्हा आपणास समजते तो व्यक्ती हा बिल्डरच असतो ज्याने जीवाची फसवणूक करून आनंद निवास आपल्या नावे करून घेतलं. तर इकडे आपण पाहतो काव्या ही घर सोडून गेलेली असते आणि पार्थ हा अतिशय दुःखी असतो आणि तो मानिनीला विचारतो, कुठे गेली आहे काव्या, तुम्हाला काहीतरी सांगून गेली असेल ना? तेव्हा मानिनी तेव्हा मानिनी ही काहीच बोलत नाही व ती रागाने पार्थला बोलते, गेली तर घर सोडून. आणि तेव्हा पार्थला मात्र खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे आपण पाहतो काव्या ही गुरुजींना भेटलेली असते आणि तेव्हा काव्याला बोलतो, मार्ग खूप खडतर आहे, आता खूप मोठ्या यातना सहन कराव्या लागतील. तेव्हा काव्या ही त्यांना उत्तर देते, हे माझ्या कर्माची फळे आहेत, ते आपण भोगणारच आहे. तेव्हा गुरुजीही बोलतात, फक्त तुला एकट्याच भोगायचे नाही तर पार्थला देखील भोगावे लागतील. आणि तेव्हा काव्या ही आश्चर्यचकित होऊन गुरुजीकडे पाहू लागते. आता येणाऱ्या भागामध्ये काव्या व पार्थ या दोघांना कशा प्रकारे यातना सहन कराव्या लागणार आहे हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.